श्री मुक्ताबाई देवीची यात्रा श्रावणी तिसरा मंगळवार, मुक्काम पोस्ट बेल्हे पिंगटाळी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. त्यानिमित्त कार्यक्रम सकाळी सात ते दहा पूजा अभिषेक मांडव डहाळे, सकाळी दहा ते पाच वाजेपर्यंत कलगीतुऱ्याचा जंगी सामना. कलगीवाले शाहीर तानाजी माळवतकर आणि पार्टी गुळुंचवाडी बेल्हे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. तुरेवाले शाहीर रामदास गुंडानी पार्टी काटाळवेढे, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. सायंकाळी चार ते पाच शेरणी व त्यानंतर महाप्रसाद अन्नदान. रात्री आठ ते अकरा पालखीची भव्य मिरवणूक सोबत शोभेचे दारुकाम. रात्री अकरा नंतर तरुण लावण्यवतींचा जल्लोष, बहारदार लावण्या, लोकगीत, आयटम सॉंगचा नवा कोरा करकरीत धमाका. ही चंद्राची चांदणी. स्थळ जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बेल्हे पटांगण. आपले नम्र समस्त ग्रामस्थ तिसरा मंगळवार पिंगटाळी बेल्हे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. ध्वनिमुद्रण गणराज ऑडिओ अँड ॲडव्हर्टायझर्स, चांदणी चौक, बेल्हे.